ओम साईराम सर्वांना आज माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी आज काही टिप्स अँड ट्रिक्स शेअर केल्या आहे. तुम्हाला आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मी तुम्हाला बर्नर साफ करण्याची सोपी पद्धत सांगणार आहे. गरम पाणी घ्या टोकरीमध्ये, त्यामध्ये लिंबू फूल, खायचा सोडा आणि मीठ टाकायचं. त्यामध्ये थोडं मीठ टाका. हां, हे सर्व असं व्यवस्थित मिक्स झालं त्याच्यामध्ये आपले बर्नर टाकून भिजत ठेवून द्या. व्यवस्थित ते हलवायचं, मिसळून गेले हलवून घ्या व्यवस्थित ते एकदम मस्त. आणि त्यामध्ये एक लिंबू, माझ्याकडं लिंबू फूल थोडंसं कमी होतं त्याच्यामुळे मी थोडं लिंबू बी पिळून टाकलं, एक लिंबू. तुमच्याकडे लिंबू फूल थोडं जास्त असेल तर जास्त टाका, कारण की लिंबू फूल आणि सोड्याचे रिएक्शन होऊनच ते बर्नर चांगले निघतात. त्याला मस्त असं हलवून घ्या आणि त्याला अर्धा तासासाठी साईडला ठेवून द्या. अर्धा तासमध्ये चांगलं भिजून जाईल. नंतर मग असं घसणीने किंवा आपला तारच्या घसणीने पण घसू शकता, पण याच्याने मला चांगलं निघतं, त्याच्यामुळे याच्यानेच घसते कायम. याच्याने असं चांगलं व्यवस्थित असं घसून घ्या, असं कोपऱ्या कोपऱ्याने व्यवस्थित एकदम छान निघून जातं लगेच ते. त्याला मस्त अर्धा तासासाठी भिजत टाकलं का थोडं त्याचं मग ढिल्ला होऊन जातं, त्याचे काळा काळापणा तो निघून जातो थोडा थोडा. मस्त व्यवस्थित असं घसून घ्यायचं व्यवस्थित एकदम. त्याला कसं थोडंसं घसा मेहनत लागतेच, पण ते त्याचं आपण भिजत घातल्यामुळं ते मळ एकदम ढिल्ला होऊन जातो. त्याच्यामध्ये राहिलेलं घाण, आपलं कधी कधी आपल्याकडून तेल वगैरे जर पडतं ते पण निघून जातं व्यवस्थित एकदम. असे धुवून माझे बऱ्यापैकी निघाले आता. धुवून असे निघाले ते. आता मी तुम्हाला tip नंबर 2 बेसिंग एकदम मस्त चमकण्यासाठी काहीतरी उपाय देणार आहे. मी रोजच बेसिंग साफ करते, पण कधी कधी आपलं असं 2-3 दिवसांनी असं हे डीप क्लिनिंग केली ना तर बेसिंग एकदम व्यवस्थित चकाचक राहतं एकदम. मी त्याला पितांबरी लावली आहे. पितांबरी व्यवस्थित अशी चोळून घेतली मी त्याला. त्याच्यामध्ये लिंबू टाकून व्यवस्थित असं चोळून घेतलं लिंबूने आणि त्याला अर्धा ताससाठी भिजत घालून ठेवायचं मस्त व्यवस्थित. 10-15 मिनटं तरी ठेवलं तरी चालतं. तर मी भांडे घासून घेतले भिजत घालून. नंतर माझे भांडे बाकी ते भांडे घासल्यानंतर मी घासत आहे. 10-15 मिनटं झाले होते मला. नंतर मस्त धुवून टाकलं, बघा किती चकाचक झालं आहे. मी 8-15 दिवसातून जरी तुम्ही असं डीप क्लिनिंग केली ना एकदम मस्त चकाचक होऊन जातं. पितांबरीने तर चांगलंच निघतं आणि त्यात अजून लिंबू टाकलं होतं आणि त्याच्यामुळे ते एकदम चकाचक निघालं आहे.
ते असं मस्त व्यवस्थित धुवून घ्या. बघा कसं निघालं छान असं चमचमीत. आठवड्यातून एकदा बी. तिसरी tip, मग तुमच्या घरामध्ये मुंग्या लागत असले तर साखरेच्या डब्यामध्ये लवंग टाकून ठेवा. त्या साखरेच्या डब्यापाशी कधीच जात नाही, वासामुळेच येते नाही. आणि मग चौथी tip आहे मसाल्याचा डब्बा. मी आता 2 दिवस झाले धुतला आहे हा डब्बा, तरी पण मसाला आपला थोडा का होईना खाली सांडतोच. त्यासाठी आपण खाली तेच मी थोडं साफ करून घेते. कारण मसाला डबा मी धुतलेलाच आहे आत्ता सध्या. मी फक्त साफ करून घेणार आहे व्यवस्थित कपड्याने. कपड्याने असं व्यवस्थित साफ करून घेते मी. पण तुमचा खराब जास्त धुतलेलं नसेल तर धुवूनच घ्या. मी आत्ताच धुतलेलं आहे, त्याच्यामुळे मी काही धुत नाही आता. आणि त्याच्या खाली मी आता पेपर ठेवणार आहे. माझ्याकडे न्यूजपेपर तर नव्हता, मी मग तेच आपलं जुनं जुनं कॅलेंडर आहे तेच मी व्यवस्थित गोलाकार कापून मध्ये ठेवून दिला आहे. आणि आपण हे कसं 2-3 दिवसांनी एकदा बदलू शकतो आहे. आपल्याला वाटलं खराब झालं आहे तर बदलू शकतो. 8 दिवसांनी जरी बदललं किंवा झटकून काढलं तरी चालतं, एवढं काही खराब होत नाही. मग आपलं थोडे का होईना मसाला सांडतोच मसाला डबामध्ये, मग ते एकदमच सारखं सारखं मसाला डबा धुण्यापेक्षा तुम्ही हा पेपर सारखा काढून झटकून परत ठेवू शकताय, नाही तर मग पेपर बदलू शकताय. tip नंबर 5, तुमच्या घरामध्ये बी रवा येत असेल तो रवा आणला म्हणजे पहिला भाजूनच ठेवायचा. थोडं भाजून म्हणजे एकदम आपला हा कढईमध्ये टाकायचा ना, असा थोडासा गरम लागला पाहिजे हाताला, असा भाजून ठेवायचा. मग जास्त गरम नाही, कारण प्रत्येक रेसिपीला भाजलेला रवा चालत नाही, त्याच्यामुळं मी रवा जास्त भाजत नाही. फक्त असा हाताला गरम लागला का मला मी काढून घेते आणि थंड करायला ठेवून देते. म्हणजे त्याच्याने किडा मुंगा काही लागत नाही, बारीक आळ्या होतात ते काहीच होत नाही. मी माझा महिना महिनाभर रवा राहतो 1-2 किलो. तुमच्या घरात बी असे सॉक्स असतील, लहान मुलांचे सॉक्स, तर एक हरवून जातं, एक कुठं जातं, तर एक कुठं जातं. तुम्ही अशा प्रकारे घडी घालून ठेवू शकता, एका थैलीमध्ये टाकून ठेवू शकताय आणि एका डब्यामध्ये टाकून ठेवू शकताय. असं घडी घातली का म्हणजे सॉक्स हरवत नाही, एक जोडी हरवत, एक जोडी इकडं जाते, एक जोडी तिकडं जाते. व्यवस्थित असा लहान पोरांचे सॉक्स तर खूप हरवतात. माझ्या नाव्याचे स्टार्टिंगला खूप सॉक्स हरवले. मग मला ही आयडिया मोबाईलमध्ये दिसली होती, त्यापासून मी ही आयडिया ट्रायच करते. हे सॉक्स असं एक घडी घालायची, अशी एक घडी घालायची आणि अजून एक घडी घालून शेवटचा भाग असतो ना तो उलटा पाडायचा. सॉक्स कधी कुठं जात नाही, त्याचे हरवले तर दोन्ही हरवतात, नाही तर हरवले तर एक पण हरवत नाही. त्याच्यामुळं असे सॉक्सची घडी घालून नक्की ट्राय करून पहा तुम्ही, सॉक्स कधी हरवत नाही. हे माझ्या मिस्टरांचे सॉक्स रोजची ड्युटी लागते ना, मग ते पण मी अशीच घडी घालून ठेवते, कारण की एक एक तरी हरवला ना मग सॉक्स मग फेकूनच द्यावं लागतं, काहीच कामाचं नाही मग सॉक्स तर. त्याच्यामुळं मी असं घडी घालून ठेवते, व्यवस्थित राहतं सॉक्स, कुठं जात नाही मग. आणि ते एका बॉक्समध्ये किंवा ट्रेमध्ये किंवा कपाटाच्या एखाद्या कप्प्यामध्ये व्यवस्थित ठेवता येऊ शकता, त्याच्यामुळं ते तुम्ही घेता.
असे मी ठेवून देते सॉक्स मग. आणि माझ्याकडं पहिल्यापासूनचं एक जुगाड, मी सॉक्सचे पहिले घडी नव्हती घालत. मी आपले जुने लोखंडी कपाटालाच मी बांगड्या ठेवण्यासाठी राहतं ना, तिथं मी तार बांधून घेतली होती आणि त्याच्यामध्ये चिमटे अडकून दिले होते. म्हणजे त्यांना मग मी त्याच्यामध्ये काय करायची, सॉक्स मी आत्ताची नाही, माझी खूप जुनी ट्रिक ही, त्याला असे चिमटे अडकून ठेवून देते. तुमच्याकडं लोखंडाचं कपाट नसेल तर तुम्ही आपलं लाकडी कपाटाला ते असे हुक टांगायचे राहतात ना, ते हुक अडकून घ्यायचे, नंतर त्याला दोरी बांधली तरी चालू शकते, त्याच्यामध्ये चिमटे अडकून द्यायचे. असे मस्त सॉक्स अडकून ठेवायचे. आपले सॉक्स हरवत नाही, काय नाही. मग लागले तर आपलं आपलं प्रत्येक वेळेस आपल्याला आपल्याला शोधायची गरज पडत नाही, पटकन काढून देऊ शकतो आपण सहजासहजी. ही ट्रिक मी खूप पहिल्यापासून वापरत आले आहे आणि त्याच्यामुळे मी म्हटलं चला हे सॉक्सचं दाखवते, तर म्हटलं ही पण आयडिया आपण दाखवूया, कोणाला कामाला आले तर येऊ पण शकते, त्याच्यामुळे मी दाखवत होते. आणि माझी सिद्धी ही करून दाखवू राहिली, मग मला पण सॉक्सची घडी घालता येते असं. तिने पण खूप छान घडी घातली.